नमस्कार शेतकरी मित्रांनो, Amol omase official YouTube चॅनलवर सर्व शेतकरी मित्रांचे हार्दिक स्वागत. आज या आठवड्यातील हिरो ठरलेले शेतकऱ्याची आपण मुलाखत आणि शेतकऱ्यांना आपल्याला व्हिडिओ पाठवलेला आहे. शेतकरी सविस्तर त्यांचे प्लॉट बद्दल माहिती सांगतील. दादा, तुमचे नाव सांगा, पत्ता सांगा आणि मोबाईल नंबर सांगा.
बाळासाहेब खांडेकर, मंगळवेढा भाळवणी.
हं.
मोबाईल नंबर त्र्याहत्तर पन्नास बत्तीस पस्तीस पस्तीस.
बरं, आपण कुठल्या माध्यमातून माझा नंबर तुम्हाला मिळाला आणि माझ्याशी कॉन्टॅक्ट झाला?
यूट्यूबच्या माध्यमातून तुमचा नंबर मिळाला.
हं.
मग असं बरेच असं वेळा वाटलं की बाबा सराशी कॉन्टॅक्ट करावं करावं, नंतर विश्वास बसत नव्हता.
हं.
मग म्हणलं एकदा ट्राय घेऊन बघावं आपण. बऱ्याच प्रमाणात माझ्याकडे कीड होती, किडीमुळं मी एकदम म्हणजे चक्रावून गेलो, सगळं डोकावट झालं होतं किडीमुळं.
बर.
हा, मग तुमच्याशी कॉन्टॅक्ट करून तुमचं पंधरा दिवसाचं शेड्यूल पहिला घेतलं.
बर.
पंधरा दिवसाच्या शेड्यूलमध्ये मला रिझल्ट चांगला भेटला तुमचा.
बर. सुरुवातीला तुमच्या प्लॉटवरती शेंडाळीची समस्या किती होती?
शेंडाळी भरपूर होती. मी शे देठं कट करून बारड्या बारड्या भरून बाहेर टाकत होतो.
बर.
हा, म्हणजे प्रत्येक झाडाला शेंडाळी होतीच.
बर. शेंडाळी, फळ पुकारणारी अळी सगळी समस्या होते. अ- अळीचं प्रमाण किती होतं?
आळीचं प्रमाण भरपूर होतं, निम्म्याला निम्मं माझं आळीच निघत होतं.
बर. आणि आता सध्याला कसे काय काय प्लॉटची कंडिशन कसं काय काय आहे?
आता आता सध्या शंभर टक्के कीड नाही, एकदम कीड मुक्त प्लॉट आहे शंभर टक्के आपला.
बर. बर.
आणि शेंडाळी पण तसंच आहे, शंभर टक्के शेंडाळी नाही.
बर.
आणि मालाला चकाकी आणि माल चांगल्या क्वालिटीचा निघतो आता सध्या. आता तुमच्याकडं मला वाटतं मला वाटतं दीड महिना झाले.
बर.
हा, दीड महिना झाला आपलं, म्हणजे शेड्यूल चालू आहे आपलं.
बर. दीड महिन्यापासून आपल्याकडे कंटिन्यू मी देतोय त्या नियोजनाप्रमाणे काम चालू आहे.
हा, तुम्ही देताय त्या नियोजनाप्रमाणे काम चालू आहे एकदम, म्हणजे कटाकटे तुम्ही दिलेलं शेड्यूल मारण्याचा प्रयत्न करतोय.
हं.
एखाद दिवस मागं पुढं झाला तर मग ते तुम्हाला कॉन्टॅक्ट करतो की बाबा असं अडचण आली मग समजा पावसाची आली आहे.
चाल तेवढंच तेवढं पावसाची अडचण, आपली वैयक्तिक अडचण एखाद दिवस मागं पुढे होते, पण आपण देतोय ते शंभर टक्के तंतोतंत वापर करताय.
हा, तुम्ही दिलेलं शेड्यूल तंतोतंत वापर करतोय.
बरं, आता तुमच्या मित्र परिवारात आणि शेतकऱ्यांचे बाकीचे यांचे बी प्लॉट चालू असेल, त्यांच्यात किडीचं प्रमाण आहे का नाही तुमच्या भागात आता सध्याला?
आमच्या भागात किडीचं प्रमाण आहे की आता माझे मित्र ते आहेत, त्यांच्याकडे अजून किडी प्रमाण आहे त्यांच्या प्लॉटमध्ये.
बर.
हा, आपला प्लॉट शंभर टक्के कीडमुक्त आहे.
आता कालचा आपण जो व्हिडिओ टाकलाय, तुम्ही मला फोटो टाकलाय, त्यामध्ये माल किती निघाला आणि किडीचं प्रमाण किती टक्के आलं?
त्यामध्ये कीड नाहीच निघाली, चार किंवा पाच किलो फक्त कीडमध्ये, म्हणजे नाहीच.
किती निघालता टोटल माल किती निघालता?
नऊ कॅरेट निघाला होता.
नऊ कॅरेट मध्ये किती किलो किडका निघालता?
पाच किलो.
बर बर.